या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आपल्या भगीरथी समोर आलेले आहेत. यांचे सर्व समाजाच्या वतीने अतिशय चांगल्या अहमदपूर सर्व नगरीच्या वतीने सत्कार होणार आहे. हे सत्कार होत असताना आपले तात्याला एक विनंती आहे, अगोदर सत्कार करून घ्यावा. सत्कार साहेब. आपल्या महाराष्ट्राचे नवीन तरुण तरफदार असे आमदार माननीय नामदार श्री बाळासाहेबजी पाटील साहेब यांचा सत्कार करण्यासाठी भगीरथीचे धीरेंद्र पाटील यांना मी विनंती करतो, सत्कार करून घ्यावा.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेबजी पाटील यांचा भागीरथी ग्रुपच्या वतीने सत्कार होत आहे. भागीरथी ग्रुपचे युवा उद्योजक धीरेंद्र ढेले हे नामदार बाबासाहेब पाटील यांचा सत्कार करत आहेत.
माननीय दमदार कार्यसम्राट सन्माननीय कॅबिनेट मंत्री, सहकार मंत्री, निश्चयाचे महामेरू, राजकारणातील कल्पतरू, माननीय माझे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांचं मित्रपरिवाराकडून, जनसमुदायाकडून आणि भागीरथी ग्रुपकडून मी सर्वप्रथम सर्व शुभेच्छा देतो, त्यांना अभिनंदन करतो. साहेब, आज एवढा आनंद होतोय, काय बोलावं सुचत नाही. सर्वप्रथम विकासाचं स्टीअरिंग आपल्या हातात आलेलं आहे आणि आज विकासाचं स्टीअरिंग आपल्या हातात आल्यामुळे साहेब जिकडे स्टीअरिंग वळवतील, गाडी वळवतील, तिकडे विकास होणार आहे. मित्रांनो, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. जे 50 वर्षात होलं नाही ते आता 1-2 वर्षामध्ये तुम्हाला सगळं जे विकास आहे ते बघायला मिळणार आहे. मी अहमदपूरच्या करच्या वतीने साहेबांचं खूप अभिनंदन करतो. साहेब, आता आमच्या बी अपेक्षा वाढलेल्या आहेत. अहमदपूरच्या मतदात्यांनी तुम्हाला एवढा मतातून आशीर्वाद दिलाय, साथ दिली आहे, तर त्यांचे आज एवढे उपकार आहेत आपल्यावरती आणि आम्हाला 100% माहित आहे त्या उपकाराची परतफेड तुम्ही विकासाच्या माध्यमातून करणार आहात. आज तरुणाच्या स्वप्नातलं अहमदपूर, काय जादू करायचे साहेब, जादू करा, पण या अहमदपूरचा कायापलट केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, आम्हाला सांगायला आनंद होणार नाही. दुसरी गोष्ट, आजपर्यंतची जी कारकीर्द आहे साहेबाची, साहेब सांगायला खूप आनंद वाटतो.
विरोधकाला सुद्धा आपलंसं करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब. हे सगळं सांगायला मला आनंद वाटतो. दुसरी गोष्ट, आजपर्यंत साहेबांनी प्रत्येक स्टेजवरती कौतुकाची थाप माझ्यावरती टाकलेली होती. साहेब, यापुढेही तुमचं मार्गदर्शन मला असंच लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुढील वाटचालीस सर्वांकडून मी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद साहेब, माझ्या छोट्याशा मानाला तुम्ही इथं मान सन्मान दिला त्याबद्दल आभार आहे.
महाराष्ट्राला महायुतीचे नेते माननीय फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आपल्या अहमदपूर चाकूर मतदारसंघाला एक मोठी भेट दिलेली आहे, ते म्हणजे कॅबिनेट मंत्रीपद. आतापर्यंत गेल्या अनेक वर्षामध्ये 4 माजी मंत्री झालेले आहेत आपल्या मतदारसंघामध्ये, परंतु कॅबिनेट मंत्र्याचा मान आपल्या मतदारसंघाला आतापर्यंत मिळालेला नाही. परंतु तुम्ही साहेबाला तिसऱ्या वेळेस बहुमताने निवडून दिलात. गेल्या वेळेपेक्षा यावेळेस 31,700 मतांना निवडून दिलात. तुम्ही लोकांना, मतदारांना आमदार साहेबांचा सन्मान केला, पण महाराष्ट्रानं, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यानं तुमच्या मतदारसंघाचा मान सन्मान केला कॅबिनेट मंत्रीपद देऊन. एवढंच नाही तर दुधामध्ये साखर, कालच खाते वाटप झालं. लोक चर्चा करत होते कोणतं खातं मिळतंय काय नाही. मी म्हणलं खातं कोणतं मिळू द्या, आमदार असताना साहेबांना विकासाचा महापूर आणला, आता खात्याचं काय पडलंय, परंतु खातं सुद्धा असं मिळालं ते आतापर्यंत कुणाला मिळालं असं सहकार खातं. त्याला साहेबांना त्याच्यामध्ये रुची आहे. साहेबांना लहानपणापासून सहकाराचा अभ्यास केलाय. साखर कारखाना आहे, बँका आहेत, 15 ते 20 शाखा बँकेच्या आहेत, पतसंस्था आहेत, मोठं काम आहे साहेबाचं सहकारामध्ये. म्हणून अजितदादानं नुसतं दूध दिलं नाही तर तुम्हाला साखर सुद्धा मोठी दिली. म्हणून आनंदाचा क्षण आहे. आज सकाळपासून दिवाळीला जेवढा आनंद होत नाही तेवढा आपल्या मतदारसंघामध्ये आनंद झालाय. लातूर आणि नांदेडच्या सीमेपासून साहेबाचं जे स्वागत सुरू झालेलं आहे ते आता 2:30-3 वाजून आलेत. शिरूरला जाईपर्यंत 4-5 वाजतात का काय की, एवढ्या लोकांना आनंद झालेला आहे. अशा पद्धतीनं लोकांना मोठं जंगी स्वागत केलेलं आहे. सगळ्या महात्म्याचा साहेबांना पुष्प घालून स्वागत केलेलं आहे आणि सगळ्या व्यापाऱ्यानं, उद्योगानं मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या जातीच्या लोकांना साहेबांचा या ठिकाणी सत्कार केलाय. आणि आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही, आपल्याला नागरिक सत्कार थोड्या दिवसामध्ये जिल्ह्याला लागेल असा नागरिक सत्कार सर्व पक्षीय आपल्याला या ठिकाणी करायचे. मग तुम्हाला वाटेल एवढा ताण भागली का? नाही नाही नाही, आता फार मोठा आहे, जिल्ह्याला लाजेल असा नागरिक सत्कार होणार आहे. त्यामुळं अधिक काही नाही बोलता, साहेबाला दोन शब्द बोलायला सांगतो आणि मी अधिक काही न बोलता.
हो तात्या,
शब्द संपवतो. धीरज ढेले हे लहानपणापासून साहेबाचा फॅन आहे. चंदू ढेले हे 80 पासून साहेबाचे मित्र आहेत. त्याच्यामुळं हे घर साहेबाचं एकनिष्ठ आहे. एकनिष्ठ राहिल्यानंतर काय होऊ शकतंय तर ज्वलंत उदाहरण आहे.
तात्या, मातीचं सोनं मातीचं सोनं झालंय.
जेवढे उद्योग धीरज आणि चंद्र ढेकलनं केले तेवढे उद्घाटक कोण असेल तर नामदार बाबासाहेब पाटीलच उद्घाटक होते. नामदार बाबासाहेब पाटीलच होते. आणि अध्यक्ष कोण होते? आमचे आदर्श माजी मंत्री बाळासाहेब जाधव. जेव्हा जेव्हा काही कार्यक्रम असेल तेव्हा तेव्हा त्या दोघांना निमंत्रण. आणि ते झालं मातीचं, मी म्हणतो साहेबांना माती घेतली की सोनं होते. लोकांना याचा अर्थ कळत नव्हता. झालं का नाही? कॅबिनेट मंत्री पद, सहकार मंत्री पद आता मातीचं सोनं झालं का? आता विकासाचं होणार आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी लाडकी बहीण असू द्या, सामान्य महिलाचा सत्कार साहेबांकडून होणार आहे. आणि त्याच्यामुळं या महिलाला विनंती करतो या ठिकाणी, खाली खाली करू, पडायची पडायची.
मित्रांनो,
लाडकी बहीण महिला सत्कार करणार आहे.
भागीरथी ग्रुपच्या वतीनं भावपूर्ण आणि कौटुंबिक सत्काराचं आपण आयोजन केलं. माझे मित्र चंद्रकांतजी ढेले, धीरज ढेले, शिवानंदजी हेंगणे, आशिष हेंगणे, आज या ठिकाणी आपला मित्र एका खात्याचा मंत्री झाला म्हणून कुणालाही भूषण वाटतंय. चंद्रकांत ढेले आणि हेंगणे आम्ही लहानपणीचे मित्र आहोत. चंद्रकांत ढेलेनी अतिशय कष्टामधून हे विश्व निर्माण केलंय, त्यांचा आदर्श घ्यावा. तेवढंच नाही तर धीरजनं देखील बाप से बेटा सवयी म्हणल्यासारखं त्याच उक्तीप्रमाणे धीरजनं देखील त्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारची वाढ करून या अहमदपूर शहराला ज्या ज्या काही गोष्टीची आवश्यकता आहे ते पुरवण्याचं काम त्यांनी केलंय. मला व्यक्तिशः आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की कशा प्रकारे प्रतिकूल परिस्थितीवर मात करावं हे आम्ही आमच्या मित्राकडून चंदू झेलेकडून आम्ही शिकलोय. रडत बसायचं नसतंय, आलेल्या परिस्थितीचे दोन हात करायचं असतंय आणि मित्रांनी केलेला हा सत्कार थोडासा वेगळाच असतोय, कारण त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा स्वार्थ नसतोय. एक आपला मित्र मोठा झाला म्हणून केलेला सत्कार आणि विजयाचा रथ आणून या ठिकाणी एक सत्कार केलेला आहे. म्हणून धीरजी, आपण ज्या काही आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या ते निश्चितपणे भविष्याच्या काळामध्ये आम्ही सार्थ ठरवायचा आम्ही प्रयत्न करू. या शहराला, राज्याला विकासाकडे कसं नेता येईल, या सहकारी चळवळीमधून जास्तीत जास्त माणसं कशी जोडले जातील आणि सहकारी चळवळीचा विश्वास कसा संपादन केला जाईल हे काम भविष्याच्या काळामध्ये करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही आणि आम्ही सगळे नशिबान आहोत. आताच केंद्र सरकारने सहकारी खातं एक केंद्रामध्ये नवीन स्थापन केलंय आणि त्याचे प्रमुख हे या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा आणि तुमचा आमदार राज्याचा सहकार मंत्री, त्यांच्यासोबत काम करायची संधी तुम्ही मला दिलात. निश्चितपणे या राज्याला या संधीचं सोनं कसं करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करू, विकासातून करू, व्यापारामधून करू, औद्योगिकरणातून करू. मला थोडंसं आता सगळ्यांनी समजून घ्यावं लागणार आहे. पहिलं आपल्याला प्रत्येक कार्यक्रमाला येत होतो, मला वेळ मिळत होता. आता तुम्हाला समजून घ्यावं लागेल, तुम्ही गैरसमज करून घ्यायचं कारण नाही की आता मंत्री झाल्यापासून येईना गेलेत, असं थोडंसं होण्याची शक्यता असते. मी जरी कुठं असलो तर तुमच्या कार्यक्रमामध्ये मी आहे असं समजून माझा सगळा शुभेच्छा आणि आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. त्या कामासाठी अधिक वेळ देतो आणि इथं असल्यावर सगळ्या तुमच्या कार्यक्रमात मी उभा राहून तुमचं कौतुक करून तुमचं मायेची हात तुमच्या पाठीवर ठेवून मी तुमच्या पाठीमागे उभा राहतो. या 72 मतदारांचं मी आभार मानतो. अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही आशीर्वाद दिलात आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील, या राज्यामध्ये 2 लाख सहकारी संस्था आहेत. त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही ताबडतोबीने माहिती कलेक्ट गोळा करा केली आहे. त्या खात्यामध्ये ज्या लोकांचा अनुभव आहे ते लोकच मी कामाला घेतलेले आहेत आणि असलेल्या काही पेंडिंग केसेस ताबडतोबीने निकाल काढून एक सुटसुटीतपणा, सुसूत्रता आणायचं काम आम्ही करू. एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण आम्हाला सत्कार केलात, आमचा बहुमान वाढवलात, आम्हाला प्रोत्साहित केला, त्याबद्दल भगीरथीच्या परिवाराच्या वतीनं मी तुमचे आभार मानतो आणि धीरजच्या मागं, चंद्रकांत ढेलेच्या मागं आणि हेंगणेच्या छातीवर मी सतत उभा राहतो. असे आमचे सर्व मित्र या सर्वांच्या सोबत राहतो अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज बहुजनांचा.